हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर आम्ही पण खूप छान आहोत. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 5 आणि 5 वाजतापासून आपण करणार आहोत ब्लॉगला सुरुवात. आणि आज मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 5:10 होत आहेत आता. 5:10 होत आहेत आता. आणि आत्ता भरपूर सारे कामं आहेत, संध्याकाळचे भरपूर कामं असतात मला, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉगवर शेवटपर्यंत हा पूर्ण ब्लॉग बघा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि छान छान कमेंट करा आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमचं जास्त वेळ न घेता चला आता ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी कपडे वगैरे आणते माझे काढून बाहेर वाळू टाकलेले आहेत ते. तर हाय गाईज, तुम्ही इथे बघू शकता शेरू आपलं मस्त बसलेला आहे, मिट्टू सुद्धा बसलेला आहे. गाईज, मी सर्वात आधी आतमधले कामं करते, म्हणजे घरातले कामं करून घेते आणि त्याच्यानंतर बाहेरचे कामं असतात. तर बाहेरचे कामं खूप सारे असतात. तर ऊन खूप आहे, त्याच्यामुळं मी काय करते, संध्याकाळी ऊन उतरल्यानंतर बाहेरचे कामं करते. तर सर्वात आधी मी घरातले कामं आवरून घेते पटापटा आणि नंतर मग बाहेरचे कुठले कामं करते मी, तर ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ब्लॉगवर शेवटपर्यंत नक्की राहा. तर गाईज, आत्ता 5:15 झालेले आहेत आणि ऊन तुम्ही बघत आहात, खूप जास्त ऊन आहे. संध्याकाळ झाली तरी ऊन काही कमी होत नाही. आत्तापासून एवढं ऊन तापत आहे तर समोर तर काय होईल काय माहिती. तर तुम्ही इथे बघत आहात मी कपडे वगैरे काढून आणलेत, कपडे घड्या वगैरे करून ठेवले. दोघांचे कपडे असतात, जास्त काही नसतात. तरी मी अधूनमधून घरातले सोफ्याचे कवर्स वगैरे, बेडशीट वगैरे काढत असते. तर कधी कधी दोघांचेच असतात, त्यामुळे जास्त काही कपडे नव्हते आज. आणि तुम्ही इथे बघू शकता की मी झाडू वगैरे मारत आहे आत्ता. तर माझं सामान वगैरे एकदम मस्त बसलेलं आहे घरामध्ये, कारण की जेव्हा आम्ही घर बांधतानाच आम्ही सगळ्या गोष्टीचं अरेंजमेंट केलं होतं आणि त्या हिशोबानं आम्ही सगळ्या व्यवस्थित गोष्टी केलेल्या आहेत घरामध्ये. तर घराचा टूर हा लवकरच घेऊन येते मी तुमच्यासाठी, कारण की नवीन घर आहे, तुम्हाला माहीत नाही की मी घर कसं सेटअप केलं, काय केलं. तर त्याचा मी एक छानसा घराचा पूर्ण टूर मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला बघायला आवडेल का घराचा टूर, कमेंटमध्ये नक्की मला सांगा. तर तुम्ही इथे बघत आहे मी झाडू वगैरे मारते, कारण की संध्याकाळी सर्वात आधी मी झाडू वगैरे मारून घेते. त्याच्यानंतर बाहेरचे भरपूर सारे कामं असतात, तर ते कामं कुठले आहेत तर तुम्हाला बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे तुम्ही बघत आहात किचन मी झाडू मारला किचनमध्ये आणि हॉलमध्ये मारत आहे झाडू. आणि ऊन बघता सरळ दरवाजातून आतमध्ये घरात ऊन येतं आणि खूप जास्त ऊन तापत आहे. आत्तापासूनच एवढं ऊन तापत आहे तर समोर काय माहिती काय होणार आहे. आम्हाला समोर पत्र्याचं शेडसुद्धा मारायचं आहे, तर ते कधी होणार आहे, काय होणार आहे तेही तुम्हाला ब्लॉगद्वारे माझ्या कळणारच आहे. खूप सुंदर असं घर डेकोरेट केलेलं आहे मी, ते तुम्हाला दिसतच आहे. पण बारीक बारीक गोष्टी मी तुम्हाला माझा जो स्पेशली होम टूरचा व्हिडिओ येणार आहे, ब्लॉग येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला स्पेशल स्पेशल छोट्या छोट्या गोष्टी मी त्याच्यामध्ये सांगणार आहे.
जेव्हापासून आम्ही स्वतःच्या घरात राहायला आलो, शिफ्ट केलं, तेव्हापासून कामं भरपूर वाढलेले आहेत माझे. दिवस संपतो पण काम काही संपत नाहीत माझे. सकाळची कामं वेगळी, दुपारची वेगळी, संध्याकाळची कामं वेगळी. पण थोडंसं दुपारी रेस्ट मिळतो, कारण की ऊन वगैरे असते, त्याच्यामुळे मी काही घराच्या बाहेर निघत नाही. तरी पण घरातली कामं असतातच. माझ्या घरासमोर मी मस्त छानसं असं गार्डन बनवलेलं आहे, म्हणजे फार्म हाऊस बनवलेलं आहे. तिथं गार्डन म्हणू शकता, फार्म हाऊस म्हणू शकता. तिथं भाजीपाला, फुलांची, फळांची, सगळ्यांची झाडं आहेत. तर त्याचा टूर तुम्हाला बघायला आवडेल का, हेही मला कमेंटमध्ये सांगा. मी स्पेशली माझ्या समोरच्या गार्डनचा टूर मी तुमच्यासाठी घेऊन येते आणि कुठलं झाड लावलं, कुठून आणलं आणि कारण की गावाकडून झाडं घेऊन आलेली होती माझी आई, ते तिन्ही लावलेली आहेत. तर ते कुठलं आहे, कशाचं आहे, याचं तुम्हाला डिटेलमध्ये माहिती जर बघायची असेल आणि माझं गार्डन बघायचं असेल, मी कसं तयार केलं, तर तोही व्हिडिओ मी लवकरच घेऊन येते. तर मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला बघायला आवडेल का. तर तुम्ही इथे बघू शकता माझं आतमधलं झाडू वगैरे मारून झालेलं आहे आणि आता मी मारत आहे वट्ट्यावर झाडू. म्हणजे जे काही झाडांचा दिवसभराचा पाला वगैरे पडतो, वाढलेला पाला असतो तर तो पडतो. सकाळ संध्याकाळ बाहेर वट्ट्यावर झाडू मारावाच लागतो मला, म्हणजे पाला वगैरे गोळा करावा लागतो. तर तुम्ही इथे बघू शकता शेरू माझ्या मधामधात मधामधातच येत असतो. काही काम करायला गेली ना त्याला मधामधात मधामधात यायचंच असतं. आडवा येईल, पायात येईल, असं त्याचं चालूच असतं. मस्ती, खूप मस्तीखोर आहे तो आणि खूप मस्त्या करतो. आणि माझा दिवसही त्याच्यामध्ये त्याला आवरता आवरता त्याच्यासोबत कधी कधी मी खेळत असते, तर त्याच्यासोबत माझं खेळता खेळता आवरता आवरता माझा दिवस छान जातो आणि एकटा आहे असं मला फील होत नाही. तर माझा मिट्टू, माझा शेरू, आता त्या शेरूला 1 महिना होत आलेला आहे. तर एका महिन्यामध्ये तो असं झाला की असं वाटते की बरेच दिवसापासून आहे माझ्याकडे आणि खूप छान आहे तो. समजूतदार पण तेवढाच आहे आणि मस्तीखोर पण तेवढाच आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या मागे मागेच असतो तो दिवसभर. तर आता माझं झाडू वगैरे मारून झालेलं आहे बाहेरचा आणि आत्ता आलेली आहे मी भेंडी खुरपायला. म्हणजे भेंडीमध्ये ना बारीक बारीक गवत झालेलं होतं आणि गांजर गवत जास्त आलेलं आहे त्याच्यामध्ये. बाकीचं तर जास्त नाही आहे, पण गांजर गवत खूप जास्त आहे आणि त्यामुळे मी काय करते, खुरपून घेते, कारण की आता थोडं थोडं छोटं छोटं आहे त्याच्यामुळे काढता येईल इझिली आणि भेंडीसुद्धा मोकळी होईल, ते त्यालासुद्धा हवा वगैरे लागेल छान असं. त्यासाठी मग मी खुरपून घेते. मागच्या वेळेस मी कांदे वगैरे सगळे वाफे खुरपून घेतलेले होते आणि टमाटर वगैरे सगळं खुरपून घेतलेलं होतं, पण आता परत त्याच्यामध्ये गवत आलेलं आहे आणि गांजर गवत काय करायचं काही कळत नाही मला, खूपच जास्त येते, म्हणजे ऊतच येते त्याचा, तर ते सारखं काढावं लागतं. तर तेही मला काढायचं आहे कांद्यामधलं. तर आता हे भेंडी वगैरे मी साफ करून घेते आणि तुम्ही शेरू बघू शकता तुम्ही की कसा त्रास देतो. शेवटी मी त्याला बांधून <laughs> टाकायचा असा निर्णय घेतला. म्हणलं त्याला बांधूनच टाका, कारण की मधामधात मधामधात येतो. पण संध्याकाळचं कसं असतं, दिवसभर बांधलेला असतो, त्यासाठी मग मी संध्याकाळी त्याला मोकळं सोडते थोडं. त्यालाही थोडंसं फ्रीडम पाहिजे नाही का, त्यालाही थोडंसं इकडं तिकडं खेळावंसं वाटतं. पण ते बघू शकता तुम्ही की मधामधात मधामधात येतो. मी वाफे बनवले त्याच्यामध्ये येतं. त्यानंतर 2-3 भेंड्यावर पाय देऊन त्याने माझ्या भेंड्याही म्हणजे भेंडी ते जळालेले आहेत. तर त्याला शेवटी मी बांधून टाकलं आणि मग अर्धा वाफा खुरपला आणि अर्धा राहिला होता, तर ते खुरपत आहे. तर तुम्ही बघू शकता कांदे माझे एवढे छान झाले, हिरवेगार कांदे झालेले आहेत. आणि हे जे तुम्ही बघू शकता माझ्या वाफ्याच्या बाजूने मी जिथं खुरपत आहे त्याच्या बाजूने मी काय लावलेलं आहे, तर इथं मी मिरच्याचं रोप आणलं होतं बाजारातून विकत, तर ते लावलं. वांग्याचं रोप आणलं होतं तर तेही लावलं. बाजारात छान छान रोप मिळतं आणि इथला बाजार एवढा मोठा भरतो ना गाईज, खूप मोठा. तेही व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे स्पेशली बाजाराचा. तर तुम्ही इथे बघू शकता माझी भेंडी किती छान झाली आणि मोकळी झालेली आहे आता आणि छान वगैरे आता याला पाणी वगैरे सोडायचं आहे. तर तुम्ही बघू शकता शेरूनी खेळता खेळता सगळे माझे वाफे जे आहेत तर ते मोडले होते, त्याच्या इकडून तिकडं पडतो तो. आणि बघू शकता कसा माझ्या मागं मागं राहतो. खूपच म्हणजे खूप छान आहे तो. आणला होता ना तेव्हा एवढा बारीक होता, खूप जास्त बारीक होता. आता जरा खाऊन पिऊन जरा व्यवस्थित झाला. आणि आंघोळ वगैरे घालत असते मी प्रत्येक संडेला त्याची. तर इथे बघू शकता तुम्ही आपल्याला बोर लावायचे आहे आणि कांद्याला वगैरे पाणी सोडायचं आहे. तर बरेच दिवस झाले कांद्याला पाणी दिले नाही, म्हणजे मी तरीही 3 दिवसातून पाणी देते, कारण की ऊन खूप तापत आहे, त्याच्यामुळं ना पाणी देणं गरजेचं आहे. कांद्याला 4 ते 5 दिवसाच्या गॅपमध्ये पाणी दिलं तरी चालतं, पण आता ऊन जास्त तापत आहे त्यामुळे मी पाणी देत आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता छानपैकी माझ्या आईने हे झाडं वगैरे लावून दिलेले आहेत मला. आणि ह्या जो पाट आहे म्हणजे दोन्ही साईडने दांड काढून मधामध्ये पाट काढून दिलेला आहे, तर याच्यामध्ये तिने झाडं लावले आणि त्या पाटानंच मी पाणी देत असते, कारण की वाफ्याला जे असते गव्हाला म्हणा कांद्याच्या वाफ्याला म्हणा हे पाटानं पाणी सोडायचं असतं, म्हणजे व्यवस्थित जातं, मुरत पाणी जात असतं. तर ते असंच दांडानी पाणी सोडायचं असतं. तर तुम्ही हा जो दांड आहे बघत आहात, याच्यामध्ये झाडं आहेत, हे माझ्या आईने लावून दिलेले आहेत. तर खूप छान माझा कांदा झालेला आहे. हा जो कांदा आहे ना याच्यामध्ये एक एक दोन दोन दिवसाचा गॅप पडलेला आहे. तर माझं कांद्याला पाणी देऊन आता झालेलं आहे. आता मी मारत आहे वट्ट्यावर पाणी मारत आहे. संध्याकाळचं छान असं वट्ट्यावर पाणी मारलं तर प्रसन्न असं वाटतं आणि म्हणजे ते म्हणतात ना गावाकडं दणदणीत वाटतं, तर करमतंसुद्धा. तर त्यासाठी मग मी पाणी वगैरे मारत असते संध्याकाळचं.
कोब्यावर पत्राचं शेड मारायचं आहे, खाली फरशी कोबा वगैरे मारायचा आहे. तर हे काम बाकी राहिलेलं आहे, तर तेही काम आपल्याला करायचं आहे लवकरात लवकर. पावसाळ्याच्या आत हे सगळं कामं झाले पाहिजेत आमचे, तर प्रयत्न चालू आहेत. तर त्यासाठी आता एक एक काम आपल्याला करावं लागणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं मी पाणी वगैरे मारून घेतलं. तर मला पाणी वगैरे मारल्यानंतर मला खूप छान असं अंगणात करमतं. आणि तुम्ही इथे बघू शकता मी पाणी वगैरे मारून झालं आणि त्याच्यानंतर मी मोटर लावून दिली, वर टाकीमध्ये पाणी सोडलेलं आहे.
सो गाईज, आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 7, म्हणजे संध्याकाळ झालेली आहे, 7 वाजलेले आहेत राईट. आणि माझे सगळे बाहेरचे कामं वगैरे सगळे झालेत. तर बघू शकता तुम्ही 5 वाजतापासून मी कामाला लागले होते, तर आत्ता किती वाजले, 7 वाजले. तर 2 तास लागलेत मला काम करण्यासाठी. आणि आता सगळं झालेलं आहे माझं मस्त छानपैकी. मी तथागताच्या समोर अगरबत्ती वगैरे लावून झालेली आहे, बघू शकता. छानपैकी मस्त अगरबत्ती लावली आणि बाहेर पाणी मारलं. संध्याकाळचं मी पाणी वगैरे मारत असते बाहेर, कारण की पाणी वगैरे मारलं ना खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं संध्याकाळचं. तर आत्ता संध्याकाळी मी फ्रेश होताना काकू आल्या होत्या, आमच्या शेजारी राहतात त्या काकू आल्या होत्या. तर त्यांच्या इकडे आहे स्पेशल जेवण. तर ते काय आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल, तुम्हाला कळणार आहे काय आहे ते. तर ते मी लाईफमध्ये कधी खाल्लं नाही आणि मी ते कधी बनवलंही नाही आणि मला ते खाताही येत नाही. ते काय आहे तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल, तेव्हा तुम्हाला कळणार आहे की ते आहे काय. तर मी आयुष्यामध्ये खरंच कधी बनवलं नाही गाईज आणि मला ते बनवता येत नाही. त्यामुळे ते काकू म्हणल्या, त्यांनी भरपूर काही आणलेलं आहे. तर त्या काकू म्हणल्या तुम्ही घेऊन जा आणि बनव तू, पण म्हणलं मला बनवता येत नाही, मला खाताही येत नाही आणि मी ते कधी केलंच नाही. तर ते म्हणले ठीक आहे, मी तुला शिकवते बनवायचं आणि त्याच्यानंतर परतच्या वेळेस मग तू बनवशील. मी म्हणलं ठीक आहे. तर ते काय आहे ते नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर चला मग आता 7 वाजलेले आहेत, मी चपात्या वगैरे करून घेते. तर मिस्टर येतील आता थोडा वेळ, आज लेट झालं नाही तर 7 वाजेपर्यंत येत असतात. मी त्यांना एकदा कॉल करते आणि मी स्वयंपाकाला लागते, चपात्या करून घेते.
तर गाईज छान फ्रेश वगैरे झाले. त्याच्यानंतर मस्त तथागताच्या समोर अगरबत्ती वगैरे लावून मस्त दर्शन वगैरे घेतलं आणि आता लागलेले आहे मी स्वयंपाकासाठी. तर दुपारची भांडी होती घासलेली, तर ते मी आधी सगळी लावून घेते आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात करते. मला फक्त चपात्या बनवायच्या आहेत, भाजी वगैरे नाही बनवायची. भाजी वगैरे काकूच्या इथं जायचं आहे, तर म्हणजे तिथूनच भाजी वगैरे घेऊन येणार आहे. त्यांनी काय आणलं तर ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर खूप स्पेशल आहे ते पण. तर बघू आता काय आहे, त्यांनी काय आणलं आणि कशासाठी मला बोलवलं. तर मी चपात्या करून घेते, म्हणजे आटा लावून घेते. त्याच्यानंतर मग मिस्टर आले की मग गरमागरम चपात्या मी बनवणार आहे.
हाय गाईज, तो आम्ही आलेले आहो काकूच्या इथं. तर हे आहेत आमच्या काकू आणि आज आहे स्पेशल मच्छी. तर इथं काकून सगळं रेडी करून ठेवलं, मला यायला उशीर झाला. तर ते फ्राय करणं चालू आहे आता बघा.
सांगा काकू, हा तुम्ही कसं हे केलं, मसाला कुठला कुठला लावला तुम्ही सांगा. इथे बघू शकता मी याच्या आधी सगळं करून घेतलं. मी म्हणलं मसाला लावायच्या आधी येते बघते आणि तुम्हाला सर्वांना दाखवते. इथे बघू शकता सगळं मसाला लागलेला आहे. इथे फ्राय करणं चालू आहे.
आणि हे टाकले आपलं, हा एवढं.
मक्याचं पीठ, रवा, गोडा मसाला,
कांदा लसूण मसाला, मटन मसाला
हा.
एवढं आणि मिरची पावडर.
तर हे मसाला लावून आपलं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. याला धुवायला किती तास लागले?
<laughs> धुवायला मग 3 तास गेले असते.
याला धुवायला खूप वेळ लागला.
धुवायला वेळच लागतो त्याला. आपल्याला येत नाही पटपट हे करता, जी माशावाली त्यांचा.
तर साहेब आत्ता आलेले आहेत. मी होती काकूकडे थांबलेली आणि आत्ता आलेली आहेत. मी शेरूला वगैरे बांधून आली. तर आत्ता इथं आले, 10 मिनटं झाली तिथं आली. बघू शकता एवढा वेळ झाला.
अच्छा.
आता तुम्ही घरी जा, फ्रेश व्हा, गिझर लावा, गरम पाणी करा, फ्रेश व्हा.
हा. हा. ठीक.
आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवते, काय बघत येत होते ते.
तुझा व्हिडिओ बघतोय.
माझा आजचा व्हिडिओ बघणं चालू आहे इथं. फक्त आणि फक्त Pooja Chi duniyaच बघायची काय?
हा. हाय गाईज, आता इथे बघा, इथे चपात्या करणं चालू आहे संध्याकाळच्या रात्री 9 वाजता. आता इथं आहे आमची आणलेले काकू जिथून हे मच्छी रोस्ट आहे ना, आणि हे चपात्या आता आम्ही आणि मच्छी रोस्ट फर्स्ट टाइम खात आहे.
फर्स्ट टाइम खाते.
हे फर्स्ट टाइम खात आहे. बघितलं जर मिठू चपाती. त्याच्यानंतर ही चपाती आपण आपल्या शेरूला देऊ. रस्सा आहे.
हे ते मुंडके नव्हते का मच्छीचे, ते मुंडक्याचा रस्सा आहे हा.
अच्छा.
हा, तर मग मी म्हणलं मुंडका वगैरे नका देऊ, कारण की खाणार नाही आपण, नाही का? तुम्ही खाणार होते का नाही?
नाही.
त्याच्यामुळे मी काय आणलं नाही. चला या इथं जेवण करू आता. तुम्ही खाणार होते का मुंडका?
चपाती नाही बा.
तर या सर्वजण काही जेवण करायला काकूच्या इथून मी आलेली आहे. गरमागरम चपात्या केल्यात. तर हे आले, त्यांनी काय ज्यूस वगैरे करून पिलं माहित नाही मला काय काय केलं. मी त्यांच्यासाठी निंबू सरबत ऑलरेडी करून ठेवलं होतं, मी तुमच्यासाठी निंबू सरबत.
ओके.
तर आता आलेला आहे मी आणि त्यांनी रस्सा बनवला. म्हणजे जे काय असते ते मच्छीचं जे असते ना मुंडी, त्याचा ते रस्सा बनवला त्यांनी आणि मच्छी फ्राय केली, म्हणजे मच्छी रोस्ट केले.
हा. काय रे,
तर मी फर्स्ट टाइम खाते, तुम्ही हो?
मी पण फर्स्ट टाइम खात आहे.
तर या सर्वजण जेवण करायला मस्त. बघा आमच्या इथे काय आहे. तर हे मच्छीचा मुंडक्याचा रस्सा आहे, ही मच्छी फ्राय आहे आणि गरमागरम चपाती आणि निंबू. तसंच
असे?
मला द्या ना तुम्ही काढून पट्टा.
कशी लागते?
चांगलं लागते बाबा.
तर मला सर्वात जास्त काट्याचं भीती वाटते. मच्छी खायला काही प्रॉब्लेम नाही मला, पण हे याच्यामध्ये जे काटे असतात ना, त्याची मला खूप भीती वाटते. गळ्यात अडकला बिडकला काय झालं नाही का,
मग
त्याच्यामुळे आम्ही मच्छी कधी आणत नाही आणि मच्छी कधी
खात नाही, करत नाही, आणत नाही.
हे बघा, याच्यामध्ये बारीक बारीक काटे असतात. खरंच खूप टेस्टी झाली, अप्रतिम झालेली आहे. मी जर कधी बनवली त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर आत्ता आम्ही जेवण करून घेतो. शेरू आमचा खूप भुंकत आहे, कारण की त्याला वास येत आहे. आम्ही पटापट जेवण करून घेतो. सो काही जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, भांडी वगैरे आवरून घेतलेली आहे, शेरूला आतमध्ये बांधलेलं आहे व्यवस्थित. आणि कशी वाटली तुम्हाला मच्छी?
मच्छी छान वाटली, जबरदस्त, एकदम मस्त. मच्छीचा पहिली बार रोस्ट खाल्ला आपण.
<laughs> खरंच आम्ही
<laughs> आणि कोणती मच्छी आहे काय आहे काय माहिती नाही, पण ती मच्छी रोस्ट खाल्ली.
खरंच गाईज, आम्ही कधीच मी बनवली नाही. माझं लग्न झालं तेव्हापासून नाही ना, आधी तर लग्नाच्या आधी पण नाही बनवली.
आम्ही आणली पण नाही आणि केली पण नाही.
आणि मच्छीचे प्रकार वगैरे आम्हाला त्यातलं काहीच माहीत नाही. आणि मच्छी कशी खातात हेही माहीत नाही आपल्याला. किती वेळ लागला खायला?
लय वेळ लागला खायला.
भरपूर वेळ लागला आम्हाला खायला. तर मी गेले होते तेव्हा त्या काकूनी सगळं मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि ते त्यांनी फ्राय करणं चालू केलं होतं. पण नेक्स्ट टाईम मला जर असं काही चान्स आला तर मग मी तुम्हाला रेसिपी नक्की दाखवेल. ते खरंच खूप टेस्टी होती. खाल्ली आम्ही तसंच एकदम असं लहान बाळ कसं असं जेवण करते दोन्ही हात भरून, तसं आम्ही जेवण केलं आज. आणि खूप म्हणजे कठीण आहे ते खाणं, त्याच्यामुळे आम्हाला काही ते आवडत नाही खायला. खायला टेस्टी लागतं पण ते खाताच येत नाही, त्याच्यामुळं आम्ही काही ते आणत नाही आणि कधी बनवत नाही. तर चला मग आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पूजाच्या दुनियेला पटकन सबस्क्राईब करून घ्या.
सबस्क्राईब करा.
आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा ऑल, आणि जेणेकरून माझं जे नवीन नवीन व्हिडिओज असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आजच्या पुरती मी तुमची इथंच रजा घेते. भेटते लवकरच नवीन व्हिडिओसोबत नवीन ब्लॉगमध्ये. तर bye, good night.
Bye bye, good night.